Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. लोकसभा निवडणुकीनंतर आता केंद्रात सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. रविवारी नऊ जूनला संध्याकाळी सात वाजता दिल्लीत शपथविधी होणार आहे. त्यानंतर आता मोदींच्या कॅबिनेटमध्ये कोण कोण असणार याची चर्चा आहे. एनडीएतील घटक पक्षांना चार खासदारांमध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद असं सूत्रांनी ठरवल्याची चर्चा आहे. त्यानुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दोन कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्रीपद मिळण्याची चिन्ह आहेत. आता शिवसेनेच्या वाट्याला येणाऱ्या मंत्रिपदामध्ये श्रीकांत शिंदे यांचा समावेश करावा अशी मागणी शिवसेनेच्या सर्व खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. संपूर्ण राज्यभर चर्चेत असलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांनी बाजी मारली आहे. सलग दोन टर्म खासदार राहिलेला हेमंत गोडसे यांना त्यांनी तब्बल एक लाख साठ हजारांच्या फरकाने पराभव केलाय. आता हेमंत गोडसे यांच्या पराभवाची जबाबदारी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांनी स्वीकारली आहे. सत्ता स्थापनेसाठी बहुमताचा आकडा गाठताना मोदी शहांची दमछाक झाली आहे. यापुढे मोदी हिंदुत्वाचा ही सुद्धा तोंडातून काढू शकणार नाही असं म्हणत सामना अग्रलेखातून मोदींवर हल्लाबोल करण्यात आलाय. तसेच मोदींनी जे ठरवलं ते काहीच झालं नाही, कारण मोदींनी बोललं आणि डोललं सर्वच खोटं होतं, त्यांचे तप ध्यान हे ढोंग होते असंही सामना अग्रलेखात म्हटलंय. काँग्रेस मुक्त भारत करण्याचा फंडा अर्ध्यात भारत भाजप मुक्त झालाय आणि मोदींचा तोरा कुबड्यांवर लटकलाय असं म्हणत सामना अग्रलेखातून पंतप्रधान मोदींवर टीकास्त्र डागण्यात आलंय. लातूर लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव झालाय. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे विजयी झाले. मागील दोन लोकसभा निवडणुकीत भाजप नेते विक्रमी मत घेत लातूर भाजपाचा गड असल्याचं सिद्ध केलं होतं. मात्र या निवडणुकीत हॅट्रिक करण्याची संधी भाजपाला मिळाली नाही. भाजपाच्या पराभवाची आता उलटसुलट चर्चा होताना दिसत आहे. भाजपातील अंतर्गत कलह, ढिसाळ नियोजन, गटबाजी यामुळे भाजपाला पराभव झाल्याची चर्चा होत आहे. केंद्रस्थानी आहे अर्थातच भाजपाचे नेते निलंगेकर. आपल्यावरील सर्व आरोपांचे उत्तर देण्यासाठी त्यांनी निलंगा येथे पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेत त्यांनी लातूरमधील पराभवाची कारण मीमांसा केली.
लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्याचा धुरळा बसतोय न बसतोय तोच आता आरोप आणि प्रत्यारोपाचा फुफाटा उडू लागलाय. महायुतीचा पराभवाला भाजपच कसा जबाबदार आहे हे सांगण्यासाठी खुद्द महायुतीतीलच नेत्यांची नुसती चढाओढ लागली आहे. मात्र त्यातही फडणवीसांनी घेतलेल्या भूमिकेचीही चर्चा जोरदार रंगली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या धक्कादायक निकालानंतर राज्यातील राजकारणाला वेग येताना दिसत आहे. महाविकास आघाडीने तीस जागा जिंकत महायुतीला धक्का दिलाय. महायुतीला सतरा जागांवर समाधान मानावे लागलंय. यातच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिलाय. तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी अंतरवाली सराटीमधील ग्रामस्थांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध दर्शवला होता. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आपण मागे हटणार नसल्याचं म्हटलंय. योग्य नियोजन आणि समन्वयाचा अभाव व विरोधकांनी केलेला अपप्रचार यामुळे भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांचा पराभव झाला असून त्यांचा पराभव हा महायुतीतील घटक पक्षांची सामूहिक जबाबदारी असल्याचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शुक्रवारी भंडारा येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितलंय. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत सहा विधानसभा क्षेत्रापैकी तिरोडा व गोंदिया विधानसभा क्षेत्र तसेच साकोली, मोरगाव, अर्जुनी या चारही विधानसभा क्षेत्रात महायुतीचे भाजपाचे उमेदवार सुनील मेंढे यांना कमी मताधिक्य मिळाल्याने त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले असल्याचे सांगत महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे हे लोकसभा निवडणुकीत विजयी झाले. त्यांचा हा विजय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा असल्याचं म्हटलं जात असून नाना पटोले हे भंडारा जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा क्षेत्र महाविकास आघाडीचे उमेदवार सहज निवडून आणतील अशाही चर्चा सुरू आहेत. मात्र हा विजय नाना पटोले यांचा नसून नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या वडिलांच्या पुण्याईचा असल्याचं आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले.
पक्षाची ताकद इथे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
तरी महायुतीचा उमेदवार पडणं ही आमची सामूहिक जबाबदारी आहे आणि म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की ही जबाबदारी आम्ही स्वीकारतो की शेवटी हार हार झाला, परंतु ह्या सगळ्यामध्ये जे काही नियोजनाचा अभाव, समन्वय, नियोजन आणि स्थानिक जसं पदावर असल्यानंतर जे निगेटिव्ह असते काही, तर ते ह्या सगळ्या गोष्टीचा कारणीभूत ठरला. पण तरीसुद्धा याच्यावरती आम्ही मात करू शकत होतो, पण नियोजन नसल्यामुळे आणि कॉर्डिनेशन नसल्यामुळे आम्ही हे करू शकलो नाही आणि त्याच्यामुळे सहा विधानसभापैकी चार विधानसभामध्ये आम्ही मायनस राहिलो, दोन विधानसभेमध्ये आम्ही प्लस राहिलो. पण शेवटी एकमतानं हार झाला तरी ती मान्य करावं लागेल आणि ती स्वीकारावं लागेल, आम्ही ते स्वीकारतो. पण याचा अर्थ असा नाही <clears throat> का बा ते जिंकलेत म्हणून नानाभाऊ पटोले येणाऱ्या विधानसभेत तिन्हीचे तिन्ही लोक मतदारसंघ निवडून येतील. उलट आम्ही आता हारल्यानंतर अजूनही आम्ही ताकदीनं आम्ही उभे राहूया आणि जे चुका आमचे झालेले आहेत ते आम्ही रिपेअर करूया आणि येणाऱ्या विधानसभामध्ये तिन्हीचे तिन्ही विधानसभा आम्ही महायुतीकडे कसा आणता येईल याचा प्रयत्न करूया.
पावसाळ्यात नागरिकांना खड्ड्याच्या तक्रारी सहज करता याव्या यासाठी पालिकेने लेखी तक्रारीसह दूरध्वनी, व्हॉट्सअप ॲपसह समाज माध्यमांद्वारे तक्रार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. दुसरीकडे संबंधित तक्रारीचा चोवीस तास निपटारा करण्याची सूचना पालिकेने अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी अधिकारी व कंत्राटीदारांना दिल्या आहे. त्यामुळे तक्रारीची सद्यस्थिती पाहण्यासाठी इंटिग्रेटेड डॅशबोर्ड विकसित केला जात आहे. त्यामुळे तक्रारीचे निराकरण कधी झाले, ती किती वेळ प्रलंबित होती, बुजविलेल्या खड्ड्याबाबत तक्रारदार समाधानी आहे का आदी आढावा या डॅशबोर्डद्वारे पालिकेला कळू शकणार आहे. गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पाआड येणारी मालाडमधील एकावन्न बांधकामे महापालिकेच्या पी उत्तर विभागाने शुक्रवारी हटवली. त्यामुळे या प्रकल्पाला वेग येणार असून मालाडमधील वाहतूक समस्या सोडविण्यासही मदत होणार आहे. पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणारा गोरेगाव मुलुंड जोड रस्ता मुंबई महापालिकेच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक आहे. सुमारे बारा पूर्णांक दोन किमी लांबीचा हा महामार्ग चार ते पाच विभागांतून जातो. या मार्गावर अनेक ठिकाणी बांधकामे अनधिकृत बांधकामे असून ती टप्प्याटप्प्याने हटविण्यात येत आहेत. याच कारवाईचा भाग म्हणून शुक्रवारी या रस्त्याच्या रुंदीकरण बाधित होत असलेली सात निवासी व चव्वेचाळीस अनिवासी अशी एकावन्न बांधकामे पी उत्तर विभागाने हटवली. परिमंडल चार ते उपायुक्त शंकरवार, पी उत्तर विभागाचे सहाय्यक आयुक्त किरण दिगावकर यांनी ही कारवाई केली. दोन जेसीबी यंत्र, तीस कामगार आणि सात अभियंते यांच्या मदतीने ही बांधकामे हटवण्यात आली.
शहरातील जाधव मंडी येथे भाजी मार्केटमध्ये दहा रुपयांना मिळणारी कोथिंबीर सध्या वीस ते तीस रुपयांना मिळत आहे. कोथिंबीरीचे भाव साठ रुपयापर्यंत जाऊन पोहोचले आहेत. त्यामुळे कालवण, खमंग पोहे, भेळ यावर चवीसाठी लावली जाणारी कोथिंबीर महागली आहे. कोथिंबीर महाग झाल्याने सर्वसामान्य ग्राहकांना त्याचे महत्त्व कळत आहे. अनेक ग्राहक कोथिंबीर महाग असली तरी खरेदी करत आहेत. मात्र उत्पादन कमी असल्याने या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत नाही. फ्लावर व भेंडी दर ऐंशी रुपयापर्यंत पोहोचले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.